आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्याचं आराध्य दैवत म्हणून जालना शहरात असलेलं श्री आनंदी स्वामी महाराज यांचं मंदिर ओळखलं जातं. सुमारे साडेतीनशे वर्षांची या मंदिराची परंपरा आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य सांगायचे झाले तर लाकडामध्ये चार मजली हे मंदिर उभं आहे. आजही अत्यंत सुंदर गाभारा या मंदिराचा आहे. याहीपेक्षा दुसरं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे श्री आनंदी स्वामी महाराज या सप्ताहामध्ये भाविकांना, भक्तांना वेगवेगळ्या रूपांमध्ये दर्शन देतात. त्यामध्ये ते कधी सीताराम बनतात, तर कधी येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतात, तर कधी शिवपार्वतीचं रूप घेतात. लक्ष्मीनारायण हे त्यांच्या आवडीचं रूप, बालाजी, दत्तात्रय असे वेगवेगळ्या रूपांमध्ये सातही दिवस ते आपल्या भाविकांना दर्शन देतात. या मंदिराच्या यात्रेच्या निमित्ताने मंदिरासमोरच आनंदी स्वामी गल्ली असा एक भाग आहे आणि या भागामध्ये पूर्णतः लाकडी साहित्याची यात्रा भरते, जी इतर कुठेही पाहायला मिळत नाही. खरं तर या मंदिरामध्ये बाराही महिने भक्तिमय वातावरण असतं, परंतु विशेष वातावरण या आषाढी एकादशीच्या निमित्ताने असतं. पहाटे पाच वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत अखंड हरिनाम इथे चालू असतो. भजन, कीर्तन, प्रवचन, नामजप हे सर्व काही प्रकार इथे सुरू असतात. आज स्वरराज संगीत विद्यालयाच्या महिला मंडळाने इथे संगीत सेवा अर्पण केली. सौ रेणुका राजेश सहस्त्रबुद्धे यांच्या संगीत विद्यालयाचा हा संच होता.
दहा जुलैला या महोत्सवाची सुरुवात झाली. उद्या दिनांक सतरा जुलै रोजी पहाटे आठ वाजून वीस मिनिटांनी पालखी मिरवणूक होणार आहे. दिवसभर ही मिरवणूक विविध भागांमधून फिरवल्या जाते. दिनांक एकोणीस रोजी महाप्रसाद आणि दिनांक एकवीस रोजी काल्याच्या कीर्तनाने या भक्तिमय आठवड्याची सांगता होते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने जालना शहरातीलच नव्हे तर परिसरातील लाखो भाविक या पालखीमध्ये सहभागी होतात आणि आपला आनंद द्विगुणित करतात. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.